अबॅकस ही आता जगामध्ये सगळीकडं गणितामध्ये नावारूपाला येत असलेला एक प्रकार आहे आणि अतिशय झटपट, म्हणजे अगदी काही सेकंदामध्ये किती मोठे मोठे गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे जे मुलं करतात हे बघून आश्चर्य वाटावं अशा पद्धतीचं हे सगळं तंत्रज्ञान आहे. आणि ते शिकवण्याचं काम नवले मॅडम Sangamner तालुक्यामध्ये आणि akole तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षांपासून करतायत आणि आता शेकडोनी मुलं त्यांनी याच्यामध्ये ट्रेन केलेले आहेत. या मुलांना याचा उपयोग त्यांच्या पुढच्या जीवनामध्ये, व्यापारामध्ये गेले तर व्यापारामध्ये कॅल्क्युलेटर शिवाय गणित करण्यामध्ये होतो, नोकरीमध्ये गेले तर इंजिनिअरिंग असेल किंवा बाकीच्या फायनान्शियल इकॉनॉमिकल नोकरी असेल त्याच्यामध्ये त्याचा फार मोठा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा असतील जिथं कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचे जे चॅलेंज असतं, मग CET असेल, नीट असेल, या सगळ्या परीक्षांमध्ये त्याचा खूप मोठा फायदा होत असतो आणि म्हणून त्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं असं अबॅकसचं एक ट्रेनिंग आहे आणि नवले मॅडम ते Sangamner अकोल्यातल्या मुलांना देत आहेत, मुलींना देत आहेत, ग्रामीण भागामध्ये देत आहेत आणि अतिशय दर्जेदार देत आहेत. मी आता त्याचं प्रात्यक्षिक पाहिले आणि म्हणून या सगळ्या अबॅकसच्या विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि नवले मॅडमचं देखील मी अभिनंदन करतो, त्यांना आभार मानतो. नवले मॅडमनी हे अबॅकस आपल्या Sangamner शहरामध्ये, तालुक्यामध्ये आणि अकोल्यामध्ये देखील त्याचे क्लासेस चालू केले आणि 7-8 मुलांपासून सुरुवात झाली आणि आज आपण बघतो की किती मोठ्या संख्येने इथं मुलं आलेले आहेत. आणि गणित हा विषय असा फार किचकट विषय असतो, बऱ्याच जणांना तो आवडत पण नाही, परंतु त्याला सोपं करून शिकवण्याची पद्धत म्हणजे अबॅकस आहे. म्हणजे लहानपणी तरी आपण गणित सोडवू शकायचो शाळेमध्ये असताना, पण आता मधल्या काळामध्ये ते सगळी सवय तुटली. आता कॅल्क्युलेटर शिवाय 7 आणि 2 9 हे सुद्धा आठवत नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून इतकी आपले कॅल्क्युलेटर आणि या सगळ्या गोष्टींवर अवलंबून आपण सगळे असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण देण्यासाठी आपण सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि म्हणून तुम्ही सगळेजण इथं बसले. सगळ्यात सोपा कोणाला गेला पेपर सांगा बरं, सगळ्यात सोपा कोणाला गेला? बरं, सगळ्यात अवघड कोणाला गेला ते सांगा. सगळ्यात अवघड आता ज्यांनी सोप्याला हात वर केला नाही ते सगळे अवघड मधलेच आहेत. तुला अवघड गेला का? तू हात वर का नाही केला मगाशी? लाजत होते का?
पहिल्या सगळ्यांनी तुम्हाला इथं ही संधी दिल्याबद्दल आपल्या मॅडम नवले मॅडमसाठी एकदम जोरदार टाळ्या वाजवा की मॅडमने आपल्याला जे शिकवलं आणि त्याचा तुम्हाला आयुष्यामध्ये खूप मोठा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्याचबरोबर मॅडम शिकवत होत्या ठीक आहे, परंतु त्या मॅडमला शोधून काढून तुम्हाला त्यांच्या क्लासला पाठवणाऱ्या तुमच्या आई वडिलांसाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा की त्यांनी तुम्हाला इथं क्लाससाठी पाठवलं आणि इथे ही संधी तुम्हाला दिली. या संधीचा उपयोग करून तुम्ही आता शिकताय, याचा उपयोग तुम्हाला आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या इथं लिहिलेलं आहे मी गणित तज्ञांचं काहीतरी कोणी लिहिले इथे? कोणी लिहिलं काय सर? बरोबर. आपल्याच भागामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये, आपल्याच उत्तर महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये शून्याचा शोध लावणाऱ्या आर्यभट्टांचं मंदिर आहे. मंदिर म्हणजे त्या ठिकाणी बसून त्यांनी शून्याचा शोध लावला. त्या ठिकाणी एक हेमाडपंथी मंदिर सुद्धा जुनं आहे आणि तिथे आर्यभट्टांनी गणिततज्ञ गणिताचार्य त्यांनी शून्याचा शोध लावला होता. आणि जगामध्ये शून्याचा शोध लावणारे जे आपले भारतीय गणितज्ञ आहेत त्याच्यामुळे गणिताला खूप मोठी चालना जगामध्ये मिळाली. हा देखील एक इतिहास आहे. आणि म्हणून मी असं समजतो की अमेरिकेमध्ये आपले जे इंजिनियर जातात किंवा परदेशामध्ये एवढे इंजिनियर आपले का जातात किंवा IT कंपन्यांमध्ये एवढे इंजिनियर का जातात, कारण इंजिनिअरिंगसाठी असलेलं जे बेसिक जे नॉलेज आहे त्याच्यामध्ये आपण त्याला हे म्हणतो की त्याचं जे लॉजिकल थिंकिंग ज्याला म्हणतात, ती लॉजिकल थिंकिंग आपल्या भारतीयांमध्ये रक्तामध्येच आहे, आपल्या DNA मध्ये आहे. आणि म्हणून आपले भारतीय लोक लॉजिकल थिंकिंग करतात, त्याच्यातून संशोधन करतात आणि ते थिंकिंग करण्यासाठी तुम्हाला अबॅकसची खूप मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी या क्लाससाठी आले आणि आज परीक्षेला देखील आले त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुमच्यातले काही लोकांना बक्षिसं मिळतील, काहींना मिळणार नाही. पण ज्यांना मिळणार नाही त्यांनी प्रॅक्टिस जास्त केली पाहिजे, कारण प्रॅक्टिस शिवाय, बरोबर आहे मॅडम, प्रॅक्टिसच महत्वाची नाही याच्यात. याच्यात प्रॅक्टिस महत्वाची, प्रॅक्टिस जेवढी जास्त कराल तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये ट्रेन व्हाल. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, तुमचं अभिनंदन करतो, मॅडमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre सुरू.
जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.